तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अपडेट हे आलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांकडून कोणती नवीन माहिती देण्यात आली त्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कोणत्या महिला पात्र असणार आहे व कोणत्या महिलांना कोणते बँक खाते जोडल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात येणार आहेत त्या संबंधित महत्त्वाची माहिती. तर चला व्हिडिओ समोर सुरू करूया. मुख्यमंत्री यांनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्यात ऑनलाईन पद्धतीने चक्क एकोणसाठ लाख तर ऑफलाईन पद्धतीने पंधरा लाख अर्ज दाखल झाल्याची माहिती ही देण्यात आलेली आहे. तर एकाच दिवसात विक्रमी म्हणजेच सात लाख अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हे भरण्यात आलेले आहे. ही योजना गरीब महिलांना मोठा दिलासा देणारी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी करताना कुठेही महिला भगिनींची जर अडवणूक होत असेल तर याकडे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने लक्ष ठेवावे, अशा देखील सूचना जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री यांनी देण्यात आलेल्या आहे. नोंदणी कर करताना ज्या अडचणी येतात त्या दूर कराव्यात, तसेच आलेल्या अर्जाची पात्रता निश्चित करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्यात यावी. या योजनेची माहिती ग्रामपंचायत तसेच शहरातील वार्डा वार्डापर्यंत पोहोचली आहे. महिला भगिनींचा प्रतिसादही मोठा आहे. तर यांची नोंदणी करण्यासाठी आवश्यकता भासल्यास केंद्राची संख्या वाढावी असे निर्देशही मुख्यमंत्री यांनी कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. याशिवाय ज्या या महिला भगिनींनी या योजनेत लाभ घेतलेला आहे अशा महिला भगिनींना लाभ घेताना बँकेत जमा होणार असल्याचे, थेट लाभ त्यांच्या बँकेत जमा होणार असल्याचे सांगितलेले आहे. महिलांचे आधार आणि बँक खात्याची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे देखील सूचना देण्या सूचना देण्याचे सांगितलेले आहे. असे संबंधित माहिती मुख्यमंत्री यांनी सरळ कलेक्टर यांना सांगितलेले, म्हणजे जेणेकरून कोणतीही महिला भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.